अमृत घट भरले तुझ्या घरी. लेखक अर्जुन सदाशिव वेलजाळी, नाशिक. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. अमृत घट भरले तुझ्या घरी. रसिक हो, आनंद निर्मितीची कल्पना ही व्यक्तिसापेक्ष असते. आनंद निर्मितीसाठी ज्या ज्या कृती करण्याचं आपण ठरवतो त्या अगदी प्रसन्न चित्तानं आणि प्रामाणिकपणानं जेव्हा आपण करू लागतो, अगदी त्याच क्षणापासून आनंद निर्मितीला सुरुवात झालेली असते. खरं तर आनंद हा आपल्या मानण्यावर अवलंबून असतो. आनंदाला कोणताही मुहूर्त नसतो. ज्या क्षणाला तो होतो तोच त्याचा मुहूर्त असतो. जीवन जगण्यासाठी गरजेपुरता पैसा आणि प्राप्त परिस्थितीत समाधान मानण्याची वृत्ती या गोष्टी जर आपल्याकडे असतील तर आपण या जगात नक्कीच आनंदानं जगू शकतो. बाभ बोरकरांनी त्यांच्या अमृतघट या कवितेत आनंद आपल्या अवतीभोवतीच ओतप्रोत भरलेला असून तो शोधण्यासाठी अन्यत्र कुठेही जाण्याची आवश्यकता नसल्याची आठवण करून दिली आहे. आणि अवतीभोवती असलेला आनंद हाच खरा निर्भेळ आनंद आहे असं म्हटलंय. आपल्या कवितेत ते असं म्हणतात की अमृतघट भरले तुझ्या घरी, का वणवण फिरशी बाजारी. दैनंदिन जीवनामध्ये आपल्या अवतीभोवती असंख्य आनंददायी घटना घडत असतात. त्यांच्याकडं डोळसपणानं पाहण्याच्या ऐवजी आपण जगाच्या पसाऱ्यात आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो आणि मग आपला भ्रमनिरास होतो. आता पहा, जसं की एक संयुक्त शेतकरी कुटुंब आहे. दिवसभर कष्टाची कामं करून सगळे थकले आहेत. सायंकाळी अंगणात निवांत बसून ते मनमोकळ्या गप्पा मारतायत. समोरच दिवसभर शेतात कष्ट करून थकलेली आणि आता गव्हाणीला बांधलेली जनावरं मनसोक्त ओला हिरवा चारा खातायत. त्यांच्या गळ्यातल्या घंटांचा मंजूळ आवाज येतोय. घरात स्त्रियांचा, पोरीबाळींचा स्वयंपाक चालू आहे. आजी घरातल्या लहान मुलांना आपल्या समोर घेऊन अंगणात बसली आहे. ती त्यांना गोष्टी सांगते. त्यांच्या अवतीभोवती घरातलं मांजर म्याव म्याव करत घुटमळतंय. मुलं शुभम करोती म्हणून झाल्यानंतर थोरामोठ्यांच्या पाया पडतायत, त्यांचे आशीर्वाद घेतायत. त्यामुळं कौतुकानं आईवडील किंवा आजी आजोबा त्या मुलांचा पापा घेतायत. हे विविध क्षण म्हणजे जीवनातल्या सगळ्या दुःखांचा विसर पडायला लावणारे अत्यंत उत्कट आनंदाचे क्षण. असे कौटुंबिक आनंदाचे क्षण म्हणजे शाश्वत आनंदाचे अमृत घट आहेत. मात्र माणूस या आनंदी क्षणांकडे पाठ फिरवून आनंदाच्या शोधात वणवण भटकत असतो. काखेत कळसान गावाला वळसा अशी माणसाची अवस्था झालेली असते. आनंदाचा शोधू म्हणून सापडत नाही.
अहो, निसर्ग हा तर आनंदाचा मुख्य स्रोत आहे. निसर्गाच्या सानिध्यात केव्हाही जा, तो मनाला भरभरून आनंद देणारा आनंद कुंभ आपल्यावर रिता करत असतो. आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे, वायू संगे मोद फिरे. आकाश, नदी, नाले, शेत, डोंगर, पर्वतरांगा, वृक्षवल्ली, पशुपक्षी, विविध रंगी पक्षी, फुलं, फुलपाखरं हे सगळे घटक आनंदाचं आणि उल्हासाचं निधान आहेत. त्यांच्या सानिध्यात केव्हाही जा, आनंदाची उत्कट अनुभूती तुम्हाला मिळणारच. शेतात डोलणारी हिरवीगार पिकं, शेताच्या बांधावर, रस्त्याच्या कडेला, घराच्या अवतीभोवती, नदीकाठी उंचच उंच वाढलेली विविध प्रकारची वृक्षराजी, त्यांच्या पानापानात दडलेले विविध आकारांचे, विविध रंगांचे आणि विविध प्रकारचा कर्णमधूर मंजूळ आवाज करणारे पक्षी, विविध प्रकारच्या फुलझाडांवर मस्त डोलणारी इंद्रधनुष्य रंगाची फुलं, फुलपाखरं आपल्या डोळ्याचं पारणं फेडतात आणि आपल्या मनाला मुग्ध करतात. मानवी मनावर आलेलं निराशेचं मळभ क्षणार्धात दूर करतात. पहिल्या पावसानंतरचा मातीचा आपल्या परिचयाचा तरीही वेगळा वाटणारा सुगंधी मृदगंध मनाला ताजंतवानं, उल्लसित आणि आनंदी करून जातो. निसर्गातली ही आनंदाची वेगवेगळी रूपं खरोखरच अत्यंत मनोहारी आणि सुखद असतात. लेखन, वाचन आणि संगीत हेही आनंद देणारे घटक आहेत. अर्थात संगीत ऐकण्यातला आणि पुस्तकं वाचनातला आनंद बहुतेक सगळ्यांनाच घेता येईल. आपल्या आवडीचं गाणं लागलं की ते ऐकताना ब्रह्मानंदी टाळी लागून आनंदाची सुखद अनुभूती घेता येते. तर वाचनानं वाचनानं सभोवतालच्या निसर्गाची सूक्ष्म, अतिसूक्ष्म, विस्तीर्ण आणि विराट रूपं प्रत्यक्ष ती जिथं आहेत तिथं न जाताही अनुभवता येतात. मात्र त्यासाठी आपली मनोवृत्ती सकारात्मक ठेवली पाहिजे. तुम्ही जेवढे सकारात्मक राहाल तेवढं तुम्हाला आनंदी आणि समाधानी जगता येईल. अर्थात माणसानं आनंदी जीवन जगण्यासाठी सात्विक आणि प्रामाणिक जीवन जगायला हवं. आपापसात एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे, एकमेकांना प्रेम आणि आदर दिला पाहिजे, एकमेकांवर विश्वास ठेवला पाहिजे, म्हणजे माणूस आनंदी होईल. आम्हाला प्राथमिक शाळेत एक धडा होता, हरवण्यातला आनंद. मित्र हो, आपली एखादी वस्तू हरवली, ती वस्तू ज्याला सापडली असेल त्याला होणारा आनंद आपल्या आनंदापेक्षा कितीतरी पटीने अधिक असतो.
तोही आनंद आपण घेतला पाहिजे. अगदी परवाचीच गोष्ट सांगतो. रस्त्याच्या कडेला गाडी पार्क करताना तिथं असणारा छोटासा खड्डा नजरचुकीनं मला दिसला नाही. माझी गाडी त्या खड्ड्यात फसली. मी ती बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असताना शेजारून जाणाऱ्या दोन तरुणांपैकी एकानं माझी अवस्था पाहिली आणि थांब थांब असं म्हणून त्यानं त्या दुसऱ्या तरुणाला थांबवलं आणि माझी गाडी खड्ड्याबाहेर काढण्यासाठी सुचवलं. दोघांनी धक्का देऊन माझी गाडी खड्ड्याच्या बाहेर काढायला मदत केली. त्यांच्या या कृतीमुळं मला जेवढा आनंद झाला त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं आनंद त्या तरुणांना मला मदत केल्याचा झाला असेल. असे छोटे छोटे आनंदाचे क्षण आपण वेचले पाहिजेत. आनंद दिला आणि घेतला पाहिजे. आयुष्याला रंगत येण्यासाठी अख्खं आभाळ रंगवण्याची गरज नाही. माणसाला स्वतःपुरतं इंद्रधनुष्य होता आलं की बस, मग जीवनात आनंदाला तोटाच नाही. अशा प्रकारे आनंद हा आपल्या अवतीभोवतीच असतो. तो आपण डोळस दृष्टीनं शोधला मात्र पाहिजे. संत तुकाराम महाराजांनी म्हटलंच आहे, तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी. अमृत घट भरले तुझ्या घरी. लेखक अर्जुन सदाशिव वेलजाळी, नाशिक. त्यांचा mobile number nine zero four nine five two double two four zero. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.